आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बापाने स्वतःच्याच मुलीची हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे तुकडे घराबाहेर रांगोळीसारखे मांडून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी या प्रकरणी मुलीच्या बापाला अटक केली असून पुढची कारवाई सुरू आहे. वडील आणि मुलीचं नातं मायेचं आणि अधिक आपुलकीचं असतं. मात्र या नात्याला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना समाजात घडतात. उत्तर प्रदेशातल्या बहराईचमध्ये अशीच एक घटना समोर आली आहे. एका वडिलांनी स्वतःच्याच मुलीची हत्या केली आणि नंतर तिच्या शरीराचे तुकडे करून घराबाहेर मांडून ठेवले. एखाद्या भाजी विक्रेत्यानं भाजी मांडून ठेवावी असे त्याने मृतदेहाचे तुकडे पसरवून ठेवले होते. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यावरही आपण काहीच चुकीचं केलं नाही असं त्याचं म्हणणं होतं. बहराईच जिल्ह्यातल्या लक्ष्मणपूर मटेही गावामध्ये ही घटना घडली. 17 वर्षाच्या मुलीची तिच्या वडिलांनीच हत्या केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यावर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि आरोपीला अटक केली. आरोपी नईम खान यांची 17 वर्षांची मुलगी खुशबू हिचं रायबोझा या गावामध्ये राहणाऱ्या एका तरुणासोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. मात्र वडिलांना मुलीचं प्रेम प्रकरण मान्य नव्हतं. तरीही मुलीचं प्रेम प्रकरण सुरूच होतं. गावकऱ्यांच्या माहितीनुसार सोमवारी 2 सप्टेंबरला तो तरुण गावात आला होता. त्याला मुलीच्या वडिलांनी पाहिलं तर तो पळून गेला. त्यानंतर वडिलांनी रागात मुलीची हत्या केली आणि घरात ठेवलेल्या एका लोखंडी धारदार शस्त्राने तिच्या मृतदेहाचे अनेक तुकडे केले. हात, पाय, डोकंही धडावेगळं केलं. मुलीची हत्या करून तिच्या शरीराचे तुकडे केल्यानंतर आरोपी पित्यानं एक पोतं घराबाहेर अंथरलं आणि त्यावर मुलीच्या शरीराचे तुकडे मांडून ठेवले. नंतर तो तिथेच बसून राहिला. पोलिसांना माहिती मिळताच सीओ हिरालाल कनौजिया आणि पोलीस ठाण्याचे अधिकारी राकेश पांडेय पोलिसांच्या तुकडीसोबत तिथे दाखल झाले. छिन्नविच्छिन्न झालेल्या मृतदेहाचे तुकडे त्यांनी गोळा केले आणि शवविच्छेदनासाठी पाठवले. आरोपी पित्यालाही अटक करण्यात आली. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.